नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील या पदाची जाहिरात निघालेली असून त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया आणि सदर फॉर्म हा ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर जर का नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंट जॉब अपडेट सोबतच फॉर्म जर का ऑनलाईन असेल तर ऑनलाईन फॉर्म कसे भरावे किंवा जर का फॉर्म ऑफलाईन असेल तर ऑफलाईन फॉर्म कसे भरावे आणि शासनाच्या इतर महत्त्वाच्या योजना इत्यादी गोष्टी उपलब्ध असते. जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्ट असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. सो तुम्ही या ठिकाणी पाहताय की Hingoli Police Patil Bharti 2026 अशा प्रकारे या ठिकाणी हेडिंग दिलं असून म्हणजे हिंगोली या जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील या पदाची जाहिरात निघालेली आहे. या ठिकाणी पाहता तुम्ही जाहिरात क्रमांक दिलेला आहे, त्याचप्रमाणे एकूण जागा दिलेल्या आहेत 332 अशा एकूण मोठ्या प्रमाणात जागा दिलेल्या असून या ठिकाणी हिंगोलीमध्ये तीन उपविभाग आहेत. फॉर एक्झाम्पल हिंगोली, बसमत आणि कळमनुरी असे या ठिकाणी तीन उपविभाग दिलेले असून यामध्ये हिंगोली या उपविभागातनी 134 जागा आहेत, त्याचप्रमाणे बसमत या 113 जागा आहेत आणि कळमनुरी या उपविभागातनी 85 अशा एकूण 332 जागेसाठी भरती निघालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, 10वी पास असणे आवश्यक आहे. जर का तुम्ही 10वी पास असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचप्रमाणे 10वी पास सोबतच तुम्ही स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. जर का तुम्ही हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली त्याचप्रमाणे बस जर का तुम्ही या ठिकाणी रहिवासी असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर वयाची लिमिट आहे 25 ते 45 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे 25 वर्षे पूर्ण असावे आणि 45 वर्षापर्यंत. त्याचप्रमाणे नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यात या ठिकाणी तुम्हाला नोकरी करायची आहे. त्यानंतर फी स्ट्रक्चर आहे खुल्या वर्गासाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीयांसाठी 800 रुपये. त्याचप्रमाणे ऑनलाईन मोड आहे, अर्ज करण्याची पद्धत आहे ऑनलाईन मोड. या ठिकाणी 800 रुपये फी तुम्हाला मागासवर्गीय म्हणजे या ठिकाणी सर्वच आलेले आहेत, SC, ST, OBC, NT, EWS, आणि इतर कास्ट फक्त खुल्या वर्गासाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीयांसाठी म्हणजे सर्वच कास्टमध्ये या ठिकाणी तुम्हाला 800 रुपये फीज पेड करायची आहे. त्यानंतर जर का तुम्हाला PDF पाहायची असेल तर तुम्हाला यांच्या वेबसाईट यायची आहे. यांची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून जाऊन तुम्ही क्लिक करा, डायरेक्ट तुम्ही यासाठी येऊ शकता. आता या ठिकाणी तुम्हाला ज्याही विभागातनी फॉर्म भरायचा आहे त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही PDF पद्धतशीरपणे पाहून घ्यायचे आहे, तेव्हाच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही या ठिकाणी पाहताय की उपविभाग हिंगोली, उपविभाग बसमत आणि उपविभाग आहे कळमनुरी असे तीन विभागातनी जागा निघालेल्या असून तुम्हाला तिन्ही विभागातील PDF पद्धतशीरपणे पाहून या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, तुम्ही ज्या विभागामध्ये मोडता त्या ठिकाणी. या ठिकाणी आपण फॉर एक्झाम्पल उपविभाग हिंगोली या ठिकाणी क्लिक करून PDF थोडक्यातपणे वाचण्याचे प्रयत्न करूया. मित्रांनो, या ठिकाणी क्लिक केलं, अशा प्रकारे हिंगोली उपविभागाचे PDF या ठिकाणी ओपन झालेले आहे. तुम्हाला जर का PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे तिन्ही विभागाची. या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे 12/1/2026 सकाळी दुपारी म्हणजे 12 वाजल्यापासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली असून ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 26/1/2026 सायंकाळी रात्रीचे 12 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता 26 तारखेपर्यंत. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पूर्ण PDF दिलेले आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा तुम्हाला PDF पद्धतशीरपणे डाउनलोड करून घ्यायचं आहे, कारण की ॲन्सर की त्याचप्रमाणे रिझल्ट वगैरे कधीच संपूर्ण तारखा या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला खुल्या वर्गासाठी 1000 रुपये आहे आणि मागासवर्गीयांसाठी 800 रुपये फी आहे. या ठिकाणी मागासवर्गीय सर्वच आलेले आहेत, सर्व कास्टमध्ये SC, ST, OBC, NT वगैरे सर्व कास्ट मागासवर्गीयमध्ये मोडतात, त्यांना 800 रुपये या ठिकाणी फी आहे. मित्रांनो, सदर ही PDF दिलेली असून PDF तुम्हाला पद्धतशीरपणे पाहूनच या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे PDF दिलेले असून या ठिकाणी तुम्हाला लेखी परीक्षा होणार तुमची 80 मार्काची आणि तोंडी मुलाखत होणार आहे 30 मार्काची, अशी एकूण तुम्हाला 100 गुणासाठी तुम्हाला परीक्षेस पात्र राहणार आहे. म्हणजे 80 मार्काची लेखी परीक्षा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 20 मार्क हे मुलाखतीचे आहेत, म्हणजे 80 प्लस 20 असे एकूण तुम्हाला 100 मार्कासाठी या ठिकाणी परीक्षेचे स्वरूप वगैरे राहणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही PDF दिलेली असून PDF पद्धतशीर पाहून तुम्हाला अप्लाय करायचा आहे. मी तुम्हाला या ठिकाणी PDF संपूर्ण सांगणार नाही, कारण की आपल्याला ऑनलाईन फॉर्मसुद्धा भरायचा आहे पुढे व्हिडिओमध्ये, त्यासाठी तुम्हाला PDF पाहून या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. आणि जर का तुम्हाला काही जागेसंबंधी काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येईल. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे या ठिकाणी पाहूया.
मित्रांनो, या ठिकाणी एक सांगायचं महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी तुम्ही ज्या विभागामध्ये राहत असाल आणि ज्या विभागामध्ये राहत असून ज्या गावामध्ये राहतात आहात त्या गावामध्ये या ठिकाणी कास्टवाईज जागा दिलेल्या आहेत. तुम्हाला या ठिकाणी ते PDF download करून ते पाहून तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावामध्ये तुमची जर का कास्टमध्ये जागा असेल तर तुम्ही कास्टमध्ये फॉर्म भरायचा आहे. अदरवाईज तुम्ही या ठिकाणी ओपनमध्ये किंवा खुल्या वर्गासाठी फॉर्म भरू शकता. जर का तुमच्या गावामध्ये या ठिकाणी जागा नसेल तर या ठिकाणी तुम्ही ओपनमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता. पण तुम्हाला ओपनमध्ये जागा आहे का हे सुद्धा चेक करणे गरजेचे आहे. जर का तुम्हाला PDFमध्ये काही डाउनलोड किंवा काही डाऊट वगैरे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवायचे आहे किंवा तुम्हाला संबंधित तहसील कार्यालयात जाऊन तुम्हाला या ठिकाणी चौकशी करून घ्यायची आहे. जर का तुमच्या कास्टमध्ये जागा नसेल किंवा असेल नसेल किंवा काही डाऊट वगैरे असेल, तुम्हाला संबंधित तहसील कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी तुमचे डाऊट्स वगैरे क्लिअर करून घ्यायचे आहेत. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही PDF दिलेली असून तर आता आपण ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्यात तुम्हाला या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून किंवा तुम्हाला hingoli.recruitmentonline.in अशा प्रकारे तुम्ही सर्च केल्यावर तुम्हाला या वेबसाईटवर येऊ शकता. या ठिकाणी पाहता की तुम्ही एक क्लिक here to registration या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी. या ठिकाणी तुम्हाला क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी रजिस्ट्रेशनचं पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम उमेदवाराचे पूर्ण नाव इन इंग्लिश, म्हणजे इंग्लिशमध्ये फक्त तुम्हाला या ठिकाणी नाव टाकायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या नंबरच्या कॉलममध्ये तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. जो तुमच्या आधार कार्डला लिंक असेल तोच नंबर या ठिकाणी तुम्हाला यूज करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी एक तुम्हाला पासवर्ड बनवून एक पासवर्ड बनायचा आहे. त्यानंतर कन्फर्म पासवर्ड, त्यानंतर तुम्हाला लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे मी सांगितल्याप्रमाणे वदरचं इंग्लिशमध्ये नाव टाकलेलं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर आणि पासवर्ड बनवून तुम्हाला क्रिएट युजर या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्रिएट युजर या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे. या ठिकाणी अशा प्रकारे मेसेज आला आहे, welcome to back. या ठिकाणी अशा प्रकारे मेसेज आला. तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला यूज करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जो तुम्ही आता पासवर्ड बनवला आहे तो पासवर्ड या ठिकाणी लॉग इन टाकून या ठिकाणी कॅप्चर टाकून तुम्हाला लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, लॉग इन या ऑप्शनला क्लिक केल्यावर पासवर्ड वगैरे टाकून तर अशा प्रकारे आपण आता आपल्या पोर्टलमध्ये लॉग इन झालेलो आहे. या ठिकाणी तुम्हाला 4 स्टेपमध्ये फॉर्म पूर्णपणे कंप्लीट करायचा आहे. त्या फॉर एक्झाम्पल न्यू अप्लाय, त्याचप्रमाणे पेंडिंग म्हणजे फोटो आणि सिग्नेचर, त्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोड आणि पेमेंट, अशा प्रकारे तुम्हाला या 3 किंवा 4 स्टेपमध्ये फॉर्म कंप्लीट करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी न्यू अप्लाय या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. न्यू अप्लाय या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे पेज आपल्यासमोर ओपन झालेला आहे. आता या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम पदासाठी अर्ज करा या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी पोलीस पाटील हे एकच पद तुम्हाला दिसणार आहे आणि आपल्याला त्याच पदासाठी सुद्धा अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काही चेंजेस करायचं नाही. आता या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे जातीचा प्रवर्ग. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक केला जातीचा प्रवर्ग, तुमची जे कास्ट असेल ते कास्ट या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावामध्ये तुमच्या कास्ट जागा आहे का हे सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे, तेव्हाच तुम्हाला कास्टमध्ये फॉर्म भरायचा आहे. परंतु जर का तुमच्या गावामध्ये का जागा नसेल तुम्ही ओपनमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. तर या ठिकाणी मी SC म्हणजे शेड्यूल कास्ट ही ऑप्शन निवडणार आहे. तुम्ही तुमची जे कास्ट आहे ते तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला कास्ट निवडल्यावर तुम्हाला या अर्ज भरण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम सरनेम, त्यानंतर फर्स्ट नेम, त्यानंतर फादर नेम, म्हणजे सरनेम, त्यानंतर तुमचे नेम आणि फादर नेम, अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी नाव टाईप करायचं आहे. म्हणजे सरनेम, तुमचं नाव आणि फादर नेम. त्यानंतर इकडे पुन्हा तुम्हाला आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या खालच्या कॉलममध्ये पुन्हा तुम्हाला मराठीमध्ये नाव टाईप करायचं आहे. फॉर एक्झाम्पल आडनाव, स्वतःचे नाव आणि वडिलाचे नाव, अशा प्रकारे इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये तुम्हाला या ठिकाणी नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर खालचा कॉलम आहे आईचे नाव. आता आईचे नाव या ठिकाणी तुम्हाला इंग्लिशमध्येच टाकायचं आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर तुम्हाला पुन्हा खाली वडिलाचे नाव म्हणजे फादर नेम टाकायचे आहे, ते पण सुद्धा इंग्लिशमध्येच. त्यानंतर या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर टाका, तुम्हाला या ठिकाणी डेट ऑफ बर्थ तुम्हाला मेन्शन करायची आहे. डेट ऑफ बर्थ मेन्शन करा, तुम्हाला या ठिकाणी जेंडर मेल फिमेल जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला चूज करायचं आहे. त्यानंतर हे गोष्टी तुम्हाला पूर्ण भरल्यावर तुम्हाला खालचं ऑप्शन आहे की वैवाहिक स्थिती, जर का तुम्ही तुमचं लग्न झाले असेल तुम्हाला मॅरिड करायचं आहे, नंतर मग नाहीतर मग अनमॅरिड. या ठिकाणी मी अनमॅरिड हे ऑप्शन निवडतो. जर का तुमचं लग्न झालं असेल आणि जर का तुम्हाला मुलं वगैरे असेल तर या ठिकाणी तुम्हाला किती मुलं आहेत हे तुम्हाला या ठिकाणी चूज करायचं आहे. तर या ठिकाणी मी अनमॅरिड हे ऑप्शन निवडल्या कारणानं मी 0 या ठिकाणी हे ऑप्शन निवडणार आहे.
त्यानंतर तुमचं नावामध्ये बदल आहे का या ठिकाणी क्लिक करून तुमच्या नावातनी काय बदल आहे ते तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला संबंधित नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. परंतु या ठिकाणी माझ्या केसमध्ये कुठल्याही प्रकारे नावात बदल नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे किंवा निवडायचं आहे की हायेस्ट क्वालिफिकेशन. हायेस्ट क्वालिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी क्लिक केल्यावर 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन अशा प्रकारे 4 ऑप्शन दिलेले आहेत. तर तुमचं जे ग्रॅज्युएशन किंवा जे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन असेल ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. फॉर एक्झाम्पल, जर का तुम्ही ग्रॅज्युएशन झालेलं असाल तर या ठिकाणी तुम्ही ग्रॅज्युएशन किंवा पदवीधर हे ऑप्शन निवडू शकता. जर का तुमचं PG वगैरे असेल तुम्ही PG वगैरे निवडू शकता किंवा 10वी, 12वी तुमचं जे शिक्षण झालं असेल ते तुम्ही या ठिकाणी हायेस्ट या ठिकाणी निवडू शकता. मी या ठिकाणी पदवीधर हे निवडणार आहे, माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्या कारणास्तव. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे की SSC उत्तीर्ण वर्ष. तुम्ही वदर जरी ग्रॅज्युएशन निवडलं असेल तरी नो प्रॉब्लेम ॲट ऑल, परंतु तुम्हाला खालच्या कॉलममध्ये आता तुमच्या 10वीचं वर्ष निवडायचं आहे. त्याचप्रमाणे 10वीचा तुमचा रोल नंबर जो असेल तो H0Hवाला तो या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा आहे 2 नंबरच्या कॉलममध्ये. त्यानंतर तुमचे 10वीचे पर्सेंटेज, अशा प्रकारे तुम्हाला तिन्ही कॉलममध्ये 10वीची माहिती भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला खालच्या कॉलममध्ये टाकायचं आहे कायमचा पत्ता, म्हणजे जो तुमचा पत्ता असेल, ॲड्रेस असेल तो ॲड्रेस तुम्हाला फिलअप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा तालुका येणार आहे. तुम्ही ज्या विभागामध्ये फॉर्म भरसाल तो विभाग किंवा तालुका या ठिकाणी तुम्हाला चूज करायचा आहे. मी या ठिकाणी हिंगोली निवडतो. त्यानंतर हिंगोलीमध्ये तुमचं कुठलं गाव आहे ते गाव तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे पिनकोड सहित. त्यानंतर तुम्हाला I agree म्हणजे माझा वदरचा पत्ता आणि खालचा पत्ता सेम आहे हे तुम्हाला निवडायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती भरल्यावर तुम्हाला माहिती पद्धतशीरपणेच भरायची आहे. मी या ठिकाणी तुम्हाला फक्त डेमो म्हणून एक फॉर्म भरून दाखवत आहे. तुम्हाला पद्धतशीरपणे या ठिकाणी माहिती भरायची आहे प्रत्येक कॉलममध्ये. त्यानंतर तुम्हाला जतन करा आणि पुढे जा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी आपला application number, Aadhaar number, date of birth जे माहिती भरली असेल ते आपल्यासमोर शो होणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा सिलेक्ट जिल्हा किंवा उपविभाग या ऑप्शनला क्लिक करून तुमचा जो उपविभाग असेल तो तुम्हाला निवडायचा आहे. तालुका तुम्हाला निवडायचा, तुमचा तालुका जो असेल तो. त्यानंतर तुमचं जे गाव असेल ते गाव या ठिकाणी तुम्हाला चूज करायचं आहे. त्यानंतर I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. I agree click केल्यावर तुम्हाला शो ॲप्लिकेशन अर्ज करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर Your application is completed अशा प्रकारे या ठिकाणी मेसेज आहे. आपलं नाव, त्याचप्रमाणे ॲप्लिकेशन ID वगैरे आपल्यासमोर शो होणार आहे. त्यानंतर तुम्हाला समोरली प्रोसेस करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पाहता की तुम्ही जर का लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करायचे आहे. त्याचप्रमाणे जर का नावातनी बदल असेल ते सुद्धा सर्टिफिकेट या ठिकाणी दिले आहे. दोन्ही सर्टिफिकेट तुम्हाला डाउनलोड करून प्रिंट काढून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा तीन स्टेपमध्ये फॉर्म कंप्लीट करायचा आहे. एक आहे फोटो आणि सही. तर या ठिकाणी आपली पहिली स्टेप झाली असेल कंप्लीट. आता दुसऱ्या स्टेप भरण्यात तुम्हाला पेंडिंग फोटो आणि सिग्नेचर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचा फोटो आणि सही या ठिकाणी तुम्हाला अपलोड करून घ्यायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला फोटो आणि सही या ठिकाणी अपलोड केल्यावर तुम्हाला बॅक या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. बॅक ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे तुमचं फोटो आणि सही या ठिकाणी अपलोड झालेली आहे. आता या ठिकाणी पाहता की आपले दोन स्टेप पूर्णपणे कंप्लीट झाले आहेत. तिसरी स्टेप आहे आपली आहे पेंडिंग डॉक्युमेंटची. या ठिकाणी तुम्हाला क्लिक आहे डॉक्युमेंटला. त्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला आधार कार्ड करायचं आहे अपलोड, त्यानंतर 10वीचे बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर डोमिसिल सर्टिफिकेट आणि कास्ट सर्टिफिकेट हे तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. ते या ठिकाणी अपलोड करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम सिलेक्ट डॉक्युमेंट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम आधार कार्ड हे निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला चूज फाईल या ऑप्शनला क्लिक करून आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी चारही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. फॉर एक्झाम्पल, आधार कार्ड, 10वीचे बोर्ड सर्टिफिकेट, डोमिसिल सर्टिफिकेट आणि कास्ट सर्टिफिकेट हे तुम्हाला चारही डॉक्युमेंट अपलोड केल्यावर ते तुम्हाला PDFमध्ये अपलोड करायचे आहे 200 KBच्या आतमध्ये. त्यानंतर तुम्हाला पुन्हा बॅक या ऑप्शनला क्लिक करून आपल्या डॅशबोर्डवर यायचं आहे. या ठिकाणी डॅशबोर्ड आल्यावर तुम्हाला हे डॉक्युमेंट जे पेंडिंग दाखवत आहे ते या ठिकाणी कंप्लीट होणार आहे. त्यानंतर तुम्हाला आखरीची स्टेप आहे पेमेंटची. तुम्हाला जर का तुम्ही कास्टमध्ये फॉर्म भरला असेल, तुम्हाला या ठिकाणी 800 रुपयाचं पेमेंट करून घ्यायचं आहे बारकोडच्या सहाय्याने किंवा ATMच्या सहाय्याने, किंवा तुम्हाला जे सोयीस्कर वाटे पेमेंट करून ते तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पेमेंट केल्यावर तुम्हाला तुमचा फॉर्म या ठिकाणी पूर्णपणे कंप्लीट होणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा फॉर्म असून जर का तुम्हाला फॉर्ममध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला मी फॉर्म भरताना सर्व महत्त्वाची डिटेल्स सांगितलेली आहे. फॉर्म कसा भरावा, त्याचप्रमाणे डॉक्युमेंट कोणते अपलोड करावे, सर्व. जर तरी पण सुद्धा जर का तुम्हाला काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.